पारोळा तालुक्यातील मोंढाळे प्र येथे आमदार बाबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून आणि आमदार अमोलदादा पाटील यांच्या संकल्पनेतून मंजूर विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा पार पडला. या प्रसंगी शेतकरी संघाचे संचालक चतुर भाऊसाहेब पाटील, जिल्हा परिषद माजी कृषी उत्पन्न बाजार समिती डॉक्टर दिनकर पाटील, तालुका प्रमुख मधुकरआबा पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष भैयासाहेब पाटील, शहर प्रमुख अमृतभाऊ चौधरी, रोहिदासजी पाटील, देवगाव सरपंच समीरदादा पाटील, शेतकी संघाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पाटील, शेतकी संघाचे उपाध्यक्ष प्रकाशनाना पाटील, दळवेल सरपंच प्रवीणांना पाटील, पत्रकार विश्वासभाऊ चौधरी, करंजे सरपंच भैयासाहेब पाटील, मुंदाने सरपंच एकनाथ पाटील, भोलाने सरपंच शिवाजी पाटील यांच्यासह मोंढाळे आणि परिसरातील गावांच्या ग्रामपंचायत विकासू आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, शिवसेना, युवासेनेचे आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आज आपण गावात स्वातंत्र्य काळापासून न झालेली विकास कामे पूर्ण झालेली पाहत आहोत. या उप विकास कामांच्या जोरावर आज मी आमदार म्हणून आपल्या समोर उभा आहे. नागरिकांच्या समस्या जाणून त्या मार्गी लागल्यानंतर जसा तुम्हाला आनंद वाटतो, त्यापेक्षा अधिक आनंद हा आम्हाला देखील होतो. आज हा गावातील पुलाचं मी या ठिकाणी येण्याच्या पूर्वी ड्रोनने टिपलेले छायाचित्र बघितले. ते बघून मीच काय तर सर्वसामान्य माणूस देखील अचंबित होईल. या पुलाच्या कामानंतर हा सभोवतालील परिसर डोळ्याचं पारणं फेडणार आहे. अगदी नयनरम्य वातावरण हे आपल्याला चांगल्या शहरात देखील अनुभवायला मिळणार नाही. ते आज मोंढाळे प्र येथे अवतरले. त्यामुळे गावाच्या वैभवात मोठी भर पडली आहे. गावातील आरोग्य सुविधा बळकट होण्यासाठी उपकेंद्राचं बांधकाम देखील आपण केले. शिक्षण, आरोग्य आणि दळणवळण यासाठी आवश्यक त्या सोयीसुविधा कशा उपलब्ध करता येतील हा दृष्टिकोन समोर ठेवून ही कामे आज पूर्णत्वास आलेली आपण पाहत आहोत. येत्या काळात आपल्या गावातील मंडळींनी येथे मागणी केलेली कामे देखील आपण प्राधान्याने पूर्ण करण्याचं ठोस आश्वासन आमदार अमोलदादा पाटील यांनी आपल्या मनोगतातून दिले. मोंढाळे प्र येथे या कामांचं करण्यात आलेले लोकार्पण. एक राम सहाती हिवरखेडा रस्ता सत्तेचाळीस मोंढाळे गावाजवळ पुलाचं बांधकाम करणे एक दशांश पंधरा कोटी. मोंढाळे प्र अ येथे प्राथमिक आरोग्य उपकेंद्र बांधकाम करणे त्रेचाळीस दशांश सत्याऐंशी लक्ष. मोंढाळे प्र अ येथे मारुती मंदिराजवळ सभामंडप बांधकाम करणे पंधरा लक्ष. मोंढाळे प्र अ येथे श्री मारुती मंदिराजवळ भक्तनिवास बांधकाम करणे पाच लक्ष आणि मोंढाळे प्र येथे गावांतर्गत रस्त्याचं काँक्रिटीकरण करणे तीस लक्ष.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.